उपमुख्यमंत्री Eknath Shinde नी बोलावली बैठक. शिवसेनेचे सर्व आमदार राहणार उपस्थित. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या तिढ्याबाबत चर्चा होण्याची शक्यता. Uddhav Thackeray घेणार आमदार खासदारांची बैठक. वीस ते पंचवीस तारखेला ठाकरे मार्गदर्शन करणार. आगामी निवडणुका पक्षगळती संदर्भात होणार चर्चा. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंचे आजचे सगळे कार्यक्रम रद्द. तब्येत बरी नसल्याने Ajit Pawar औंधच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती. संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढा सुरूच. मस्साजोगच्या ग्रामस्थांची आज बैठक. तपासातील उणीवांसंदर्भात अधिकाऱ्यांशी करणार चर्चा. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव आज निश्चित होण्याची शक्यता. आज दिल्लीत विधा विधिमंडळ पक्षाची बैठक. शपथविधी एकोणीस किंवा वीस फेब्रुवारीला होण्याची शक्यता. सोलापूरची दीड महिन्यांची पाण्याची चिंता मिटली. उजनी धरणातून प्रथम सोळाशे क्युसेकचा विसर्ग. बनावट दागिने गहाण ठेवून शिक्षक सहकारी बँकेला त्र्याहत्तर लाखांचा गंडा. सोन्याचे दागिने तपासणाऱ्या कर्मचाऱ्याकडून बँकेला चुना. सतरा आरोपींविरोधात पोलिसात गुन्हा दाखल.